नमस्कार मुंबईकर, मी Sushil Kulkarni. आपण पाहता Analyser आणि आपण भेटणार आहोत 14 तारखेला म्हणजे उद्या संध्याकाळी 6 वाजता मास्टर दीनानाथ नाट्यगृहामध्ये विलेपार्लेला. या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत अगदी सगळ्याच दिग्गज लोकांच्या सोबत. भाऊ तोरसेकर तर आहेतच, DG9 आकारचे प्रभाकर सूर्यवंशी देखील या कार्यक्रमात आहेत आणि तेच सगळ्यांना बोलतं करणार आहेत. त्यासोबत असणार आहे मी सुद्धा आणि आमचे आणखी एक मित्र अश्विन अघोर, ज्यांचं घनघोर चॅनल आपण नेहमी बघत असता. या सगळ्यांचं एकत्रित होऊन, म्हणजे राष्ट्रीय विचारकांचं एकत्रित होऊन एक विचारमंथन होणार आहे आणि ते विचारमंथन सुद्धा विश्वगुरु भारत या विषयावरचं असणार आहे. राजकारणातल्या गप्पा आपण नेहमीच मारत आलेलो आहोत, पण या राजकारणांच्या गप्पाच्या व्यतिरिक्त सुद्धा काही विषय चर्चेत येणं आवश्यक आहे. भारताची होत असलेली प्रगती, G20 मध्ये मिळालेलं यश, उद्या भारत काय महत्त्वपूर्ण भूमिका जगभरात घेणार आहे, या सगळ्याच विषयावरची चर्चा इथं होणार आहे. त्यामुळं विलेपार्ले, अंधेरी या भागातील सगळ्याच लोकांना माझी विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी नक्की यावं. आपल्या सगळ्यांचा प्रतिसाद इतका उत्तम असतो, जवळपास सगळेच कार्यक्रम आतापर्यंत भरभरून झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या कार्यक्रमापासून सुरुवात झाली, तापडिया भरगच्च भरलं आणि त्यानंतर पुढे मिरजेचा कार्यक्रम देखील असाच झाला. भाऊंचा कार्यक्रम, कोल्हापूरचा भाऊ आणि आमचे प्रभाकर सूर्यवंशी यांचाही कार्यक्रम अप्रतिम असाच झाला. पुढच्या महिन्यात नाशिकमध्ये हा कार्यक्रम होतो आहे आणि त्याच्या आधी आपण Mumbai त उद्या 14 तारखेला भेटणार आहोत आणि या कार्यक्रमात आपण सगळ्या चर्चा करणार आहोत, आपल्याशी संवाद साधणार आहोत. कार्यक्रमानंतर देखील गप्पा टप्पांची मैफिल जमणारच आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे आपण कार्यक्रमासाठी नक्की यावं. की या कार्यक्रमाला येताना एक गोष्ट मात्र पाळायची आहे. कमेंट बॉक्समध्ये सुरुवातीला पिन करून मी एक लिंक देतोय आणि त्या लिंकमध्ये तुम्हाला जाऊन आपली माहिती भरायची आहे आणि मग आपला सीट नंबर आपल्याला व्यवस्था करणाऱ्या लोकांच्याकडून कळविण्यात येईल. ऐनवेळी आलात आणि सभागृह गच्च भरलं म्हणून प्रवेश मिळाला नाही असं होऊ नये, पुन्हा स्क्रीनवर भागवावं लागावं, एरवी काय स्क्रीनवर बघतोच की, असं न होता, असं न होण्यासाठी म्हणून आपल्याला त्या लिंकवर आपली माहिती भरून आपला प्रवेश नक्की करायचा आहे. कारण प्रवेशात घेणारी माणसं नक्की येणार आहेत याचाही अंदाज आयोजकांना येऊन जाईल. म्हणून विनंती एवढीच आहे की तो फॉर्म मात्र भरून नक्की पाठवा.
आलाच तर कार्यक्रम बघायला मिळेल, नक्की बघायला मिळेल, पण असे फॉर्म भरून आलात तर तुम्हाला त्या फॉर्ममधून तुमची जागा आरक्षित करून मिळेल. त्यामुळं नक्की हा फॉर्म भरा आणि भेटूया, आपण सगळेच भेटूया Mumbai त. सगळ्या मुंबईकरांना हे आग्रहाचं आमंत्रण आहे, नक्की या. हा कार्यक्रम बघायला तुम्हाला आवडेल, आम्हाला तुमच्याशी गप्पा मारायला आवडेल आणि आपल्या सगळ्यांचा एक मनमुराद संवाद होणारच आहे. तेव्हा नक्की या, वाट पाहतोय दीनानाथमध्ये 14 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. नमस्कार.